अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त shree Swami Samarth. नमस्कार मित्रांनो, तुमचं आपल्या समर्थ दर्शन या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. बरेच भक्त हे सामूहिक पारायण करत आहेत, तर बरेच भक्त हे आपल्या घरी गुरुचरित्राचं पारायण करत आहेत. बघा, मी सुद्धा ह्या वर्षी पहिल्यांदा गुरुचरित्राचं पारायण केलं. काही कारणामुळे मी हे पारायण म्हणजे जो सप्ताह काळ असतो या काळामध्ये करू शकले नाही, त्यामुळे मी एक आठवडा पहिलं हे पारायण स्टार्ट केलं होतं. गुरुचरित्राचं पारायण करताना खरंच महाराज आपली परीक्षा बघतात का? आपल्याला कोणत्या कोणत्या गोष्टी आपण पारायण करत असताना आपल्यासोबत घडत असतात? त्याचबरोबर बघा, मी पहिल्यांदा गुरुचरित्राचं पारायण केलं तर माझा काय अनुभव होता हे मी तुमच्यासोबत आज शेअर करणार आहे. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तुम्ही गुरुचरित्राचं पारायण करताय तर तुमच्यासारखं भाग्यवान कोणीच नाही. पारायण करण्याची आपल्याला महाराजांनी संधी दिली आणि महाराज आपल्याकडून गुरुचरित्राचं पारायण सुद्धा करून घेत आहेत. महाराज कोणाकडूनही गुरुचरित्राचं पारायण करून घेत नाहीत. महाराजांना आपण आपल्या घरी आणत नाही किंवा महाराजांची आता स्वामी महाराजांची मूर्ती आहे, दत्त महाराजांची मूर्ती आहे, तर दत्त महाराजांची मूर्ती आपण आपल्या घरी आणत नाही, तर महाराजांची तशी इच्छा असते की ते आपल्या घरी यावेत आणि आपण महाराजांची सेवा करावी, ही महाराजांची इच्छा असते. त्यामुळे आपण महाराजांना घरी घेऊन येत असतो. त्यामुळे गुरुचरित्राचं तुम्ही पारायण करताय तर ती आपण करणारे कोणी सुद्धा नाहीत, करता करविता आपले महाराज आहेत. तेच आपल्याकडून ही पारायणाची इतकी छान सेवा महाराज आपल्याकडून करून घेत आहेत. मी तर ह्या वेळेस पहिल्यांदा गुरुचरित्राचं पारायण केलं, मला मी शब्दात सांगू शकत नाही, मला आतून एवढी छान फिलिंग आली आहे, मला खूप छान वाटलं. बघा, बऱ्याच जणांना बऱ्याच अडचणी येतात गुरुचरित्राचं पारायण करताना. महाराज आपली भरपूर परीक्षा घेतात. म्हणजे बऱ्याच जणांचे तसे अनुभव ऐकलेले आहेत. माझा सुद्धा काय अनुभव होत आहे मी तुम्हाला सांगणारच आहे पुढे. म्हणजे आपली इच्छा असते की गुरुचरित्राचं पारायण करावं. आपण एक्साइटमेंटमध्ये पहिल्या दिवशी उठतो लवकर, गुरुचरित्राच्या पारायणाला बसतो. त्यावेळेस आपल्याला पहिल्या दिवशी खूप छान वाटतं, छान आपल्याकडून सेवा घडत असते. पण नंतर नंतर दुसऱ्या दिवशी, तिसऱ्या दिवशी बघा आपल्याला जांभई येतं, आळस येत असतो. त्याचबरोबर बघा आपल्याला वाचता वाचता आपल्याला झोप सुद्धा लागत असते. असं आपल्यासोबत घडत असतं. आणि काही काही वेळेस तर असं वाटतं की मी हे पारायण का करते, मी कशासाठी एवढ्या लवकर उठते आणि मी पारायण करते, एवढी काय गरज आहे, असं सुद्धा आपल्या मनामध्ये वाटत असतं. आपले इतके वाईट विचार सुद्धा आपल्या मनामध्ये येत असतात. किंवा बघा, आपण जेव्हा ग्रंथ वाचत असतो, अध्याय वाचत असतो, तर आपलं मन इतकं भरकटत असतं, भरपूर ठिकाणी आपलं मन जात असतं, आपलं वाचण्यामध्ये काहीच लक्ष लागत नसतं. अशा बऱ्याच गोष्टी आपल्यासोबत घडत असतात.
बरेच जण बघा आता पहिल्यांदा गुरुचरित्राचं पारायण करत असतील, बऱ्याच जणांनी बऱ्याच वेळेस गुरुचरित्राचं पारायणाची सेवा महाराजांनी त्यांच्याकडून करून घेतली असेल. एखाद्या वेळेस हे सुद्धा होतं की आपलं पारायण चालू आहे, तर पारायण चालू आहे, आपली मासिक डेट नसताना सुद्धा आपल्याला पिरियड्स येतात, अशा गोष्टी सुद्धा घडतात. पण गुरुचरित्राचं पारायण तर अर्ध्यावर सोडायचं नसतं, ते पूर्ण कंप्लीटच करायचं असतं. त्यामुळे बघा, असे मासिक पाळी वगैरे तुम्हाला आली मध्येच तर तुम्ही घरातील ज्या दुसऱ्या व्यक्ती आहेत त्यांना, दुसऱ्या व्यक्तींना ते गुरुचरित्राचं पारायण हा ग्रंथ त्यांच्याकडून पूर्ण करून घ्या. कदाचित महाराजांची तशी इच्छा असेल की तुम्ही दोघांनी हे गुरुचरित्राचं पारायण करावा. महिला असतील, तुम्ही करत असाल तर तुमच्या मिस्टरांना तुम्ही गुरुचरित्राचा ग्रंथ वाचण्यासाठी बसवू शकतात. तर बघा, करता करविता महाराज आहे, महाराजच ठरवतात कोणाकडून किती सेवा करून घ्यायची आहे. एखाद्या वेळेस सुतक पडू शकतं, कारण हे अचानक येणाऱ्या गोष्टी आहेत. त्यावेळेस सुद्धा आपल्याला हे पारायण कंप्लीट करूनच घ्यावं लागतं. तर बघा, आपल्याला गुरुजींना बोलावून हे पारायण कंप्लीट करून घ्यावं लागतं. अशा सुद्धा अडचणी आपल्या पारायण काळामध्ये येत असतात, तरी सुद्धा घाबरायचं नाही, घाबरायचं नाही. आपण आपली मनापासून जी आपण सेवा करतो ती करत राहायचं. बघा, आता आपल्याला जांभई येणं, आळस येणं किंवा आपल्याला वाटतं की पारायण का करतो असे वाईट विचार येणं, किंवा कधी कधी तर अलाराम लावून सुद्धा आपल्याला ठरलेल्या वेळामध्ये जाग येत नाही, इतक्या गाढ झोपेमध्ये आपण असतो, असं सुद्धा घडतं. समजा तुम्ही लेट जरी उठलात तर आपल्या मनामध्ये जी तळमळ असते ती महाराजांना बघायची असते. महाराजांना बघायचं असते की खरंच आपली पारायण करण्याची किती आपल्यामध्ये इच्छा आहे, किती तळमळ आहे, हे महाराजांना बघायचं असतं. आणि जे जांभई येत असतं, आळस येत असते, ह्या ज्या गोष्टी होतात आपल्याकडून, झोप येत असते काही काही वेळेस. आता समजा घरामध्ये वाचतोय पारायण, घरामधील ज्या निगेटिव्ह एनर्जी असतात त्या निगेटिव्ह एनर्जी ह्या आपण गुरुचरित्राचं जेव्हा पारायण करत असतो त्यावेळेस ह्या निगेटिव्ह एनर्जी आपल्या घरातून जाणार आहेत बाहेर. आपण त्यांना हकलवून लावणार आहोत या पारायणामुळे. पण ह्या निगेटिव्ह ज्या एनर्जी असतात त्या सहजासहजी जाणार नाहीत. एखादी चेअर आहे समजा, त्या चेअरवर कोणीतरी ऑलरेडी बसलेला आहे आणि त्या चेअरवर आपल्याला बसायचं आहे, तर प्रथम आपल्याला त्या चेअरवर जी ऑलरेडी व्यक्ती बसलेली आहे त्याला बाहेर काढावं लागेल, ती सहजासहजी उठणार सुद्धा नाही. त्याचप्रमाणे बघा, आपल्या मनामध्ये जे काही निगेटिव्हिटी आपल्या शरीरामध्ये आहे, आपल्या मनांमध्ये आहे, तर ती ऑलरेडी तिथं घर करून बसलेली आहे, तर तिला सहजासहजी बाहेर काढून आपल्याला जे आपलं मन असतं ते पवित्र ते सहजासहजी होऊ शकणार नाही. जी निगेटिव्हिटी आहे ती सहजपणे बाहेर निघणार नाही. त्यामुळे बघा, झोप, आळस, जांभई येत असेल, झोप येत असेल तरीही काही प्रॉब्लेम नाही. त्या मनातील, आपल्या शरीरातील जी निगेटिव्हिटी आहे तर ती बाहेर जात आहे आणि ती लगेच जाणार नाही, तिला जायला थोडा टाइम लागेल.
हळूहळू तुम्ही जसं जसं पारायण करता, महाराजांची सेवा करता, त्यावेळेस ती हळूहळू आपोआप निघून जाईल. तर तुम्ही जेव्हा पारायण करता किंवा महाराजांच्या सेवा करता तर अशा गोष्टी तुमच्यासोबत घडत नाही, अजिबात तुमचं मन विचलित होत नाही. तुम्ही फक्त आणि फक्त महाराजांचीच सेवा करता त्यावेळेस. बघा, कोणीही जेव्हा सेवेमध्ये येतं, कोणतेही देवाची तुम्ही सेवा करा. आता समजा आपण महाराजांच्या सेवेमध्ये आलो तर स्वामी महाराजांची आपण रोज नित्यसेवा करतो. स्टार्टिंगला आपण नित्यसेवेला स्टार्ट केलं तर आपल्यासोबत अशा गोष्टी होतात जे आपल्यातील अवगुण आहे ते बाहेर पडतात, हळूहळू पडतात. आणि तुम्ही जसं जसं ही सेवा वाढवत जाल, करत जाल, तशा नंतर नंतर तुम्हाला तुमच्यासोबत अशा गोष्टी घडणार नाहीत. त्यामुळे तुम्ही आता पहिल्यांदा गुरुचरित्राचं पारायण करताय, तुम्ही नित्यसेवा करत नाही महाराजांची, स्वामीचरित्र सारामृत कधी वाचलेलं नसेल, स्वामी महाराजांचा जप तुम्ही करत नसाल रोज, तर ऑफकोर्स तुमच्यामध्ये जास्त निगेटिव्ह एनर्जी असणारच. त्यामुळे ती थोडं बाहेर जाण्यासाठी वेळ लागेल. तर यावेळेस सुद्धा काही घाबरायचं नाही. हा सुद्धा एक आपल्या निगेटिव्हिटी बाहेर निघण्याचा एक मार्गच आहे. फक्त बघा, असं तुमच्यासोबत घडत असेल तर फक्त आपल्याला मनापासून आपली जी सेवा आहे ती पूर्ण करण्याचा प्रयत्न करायचा आहे. की उपाय सुद्धा आहे. आपण जेव्हा पारायणाला बसतो, आता आपण रोज ब्रह्ममुहूर्तात तुम्ही उठत असाल, बरेच जण गुरुचरित्राचं पारायण करण्यासाठी उठता, आंघोळ वगैरे करता, तुम्ही गुरुचरित्राचं पारायण करायला बसता. जेव्हा बसता त्यावेळेस बघा जी विभूती असते, तुम्ही केंद्रामध्ये सुद्धा विभूती भेटते, दत्त मंदिरमध्ये आपल्याला विभूती भेटते, तुम्ही मंदिरामधली विभूती घेऊन येऊ शकता आणि त्याच्यामध्ये थोडं गोमूत्र तुम्ही टाकून आपण आपल्या कपाळावर लावायचं, कंठावर लावायचं, म्हणजे थोडंफार आपल्या अंगावरती हे भस्म लावायचं. त्यामुळे बघा तुम्हाला वाचण्यामध्ये तुमचं व्यवस्थित लक्ष लागेल. तुम्हाला केंद्रात वगैरे जाणं शक्य झालं नाही या काळामध्ये, तर आपण पहिल्या दिवशी जेव्हा पारायण करतो त्यावेळेस जी विभूती आपल्या अगरबत्तीतून, आपल्या धूपमध्ये जी विभूती आपल्या घरामध्येच आपल्याला मिळते, ती विभूती आपण आपल्या कपाळाला, गळ्याला आपण आपल्याला लावायची आहे. बघा तुम्हाला नक्कीच फरक जाणवेल. त्या छोट्या छोट्या खडीसाखर असतात त्या सुद्धा तुम्ही जवळ ठेवू शकता. एक अध्याय झालं की एक खडीसाखर खायचं, असं सुद्धा तुम्ही करू शकतात. मग आता मी थोडा माझा अनुभव सांगते. मला गुरुचरित्राचं पारायण करायचं होतं. 20 तारखेला मला गुरुचरित्राचं पारायण करायला स्टार्ट करायचं होतं. वार होता शनिवार, पण काही कारणामुळे घरी थोडे बाहेरचे पाहुणे येणार होते, त्यामुळे त्या दिवशी मला जमलं नाही. मी त्या दिवशीचं कॅन्सल केलं. साधारणतः बघा रात्रीचे 8:30 वाजलेले. मला अचानकच क्लिक झालं का मी उद्या का स्टार्ट करू नये हे पारायण. बघा आदल्या दिवशी आपल्याला 4 कुत्र्यांना आणि एक गाईला चपाती द्यायची असते.
पटकन कणिक मळलं, 5 पोळ्या बनवल्या आणि त्याचबरोबर लगेच दत्त मंदिरमध्ये जाण्यासाठी निघाले. नारळ घेतलं, खडीसाखर घेतले, अगरबत्ती घेतली आणि दत्त महाराजांच्या मंदिरमध्ये गेले. आणि म्हणजे मंदिरात जाऊन आपण आदल्या दिवशी जी कामं करतो ती मी साधारणतः 9, 9:15च्या दरम्यान रात्री केल्या शनिवारी. आणि रविवारी सकाळी ब्रह्ममुहूर्तावर उठून 3:30ला वगैरे उठून मी माझ्या पारायण आहे त्याला स्टार्ट केलं. बघा, खूप छान अनुभव आला मला. महाराजांनी साथ दिली असं म्हणेल मी पारायण करताना. आणि महाराज देतात साथ. तुम्ही जेव्हा केव्हा पारायणाला बसता त्यावेळेस महाराजांना विनंती करायचं की महाराज माझ्याकडून सेवा नीट करून घ्या आणि हे माझं मी पारायण करताना तुम्ही नक्की माझं पारायण ऐकण्यासाठी माझ्या घरी या असं महाराजांना विनंती मी करायचे. पहिल्यांदा ग्रंथ वाचत होते ना, त्यामुळे मला अगोदरच खूप एक्साइटमेंट होती की या ग्रंथाबद्दल खूप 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 ऐकलं होतं, तर ह्या ग्रंथामध्ये नेमकं काय आहे हे मला जाणून घ्यायचं होतं. खरं म्हणजे जेवढी आपण त्याला प्रशंसा केलेली आहे किंवा जेवढं त्याच्याबद्दल ऐकलेलं आहे या गुरुचरित्राबद्दल, तितकाच तो पवित्र आहे, अनुभव सिद्ध आहे आणि तो पाचवा वेद सुद्धा आहे. बघा, आपण हे पारायण केलं की आपल्या लाईफमध्ये आपल्याला कसं जगायचं आहे हे आपल्याला कळतं. आपण आपल्यातील काही वाईट गुण असते तर ते कसे कमी करायचे, आपण ते ग्रंथ वाचल्यावर आपल्याला कळतं की ते आपण या वाईट गोष्टी करत आहोत, त्या वाईट गोष्टी आपण नाही करायला पाहिजे हे कळतं. आणि बघा, मला हा ग्रंथ वाचल्यावर हे सुद्धा वाटलं, आपण सहजासहजी महाराजांची सेवा करत नाही की फक्त ह्या जन्मामध्येच आपण महाराजांचे भक्त नाहीत, तर आपलं जन्माजन्मीचं आपलं एक नातं आहे. अगोदर सुद्धा मागच्या जन्मी, त्याच्या मागच्या जन्मी, जन्मोजन्मी आपण महाराजांची सेवा करत आलेले आहोत. त्यामुळेच आपण ह्या जन्मी सुद्धा महाराजांचे भक्त आहोत. महाराज आपल्याकडून ती सेवा करून घेतात, उगीच कोणाकडूनही महाराज सेवा करून घेत नाहीत. त्यांचे जन्मोजन्मींचे जे भक्त आहेत त्यांच्याकडूनच महाराज ही सेवा करून घेत असतात असं मला जाणवलं तो ग्रंथ वाचल्यानंतर. तिसऱ्या दिवशी पारायणाचा तिसरा दिवस होता, त्या दिवशी खरंच मला म्हणजे वाचता वाचता अक्षरशः मला डुलक्या येत होत्या. त्या दिवशी थोडा मला आळसच आलेला. बाकी दिवशी मला पहिल्या दिवसापासून मला कधीच आळस आला नाही किंवा मला दुपारी झोपण्याची सुद्धा इच्छा झाली नाही. किंवा बघा, मी 3:30चा मी अलाराम लावायचे तर पटकन उठायचे, एक वेगळीच एनर्जी होती की नाहीतर आपण इतर वेळेस 6ला जरी उठायचं म्हणलं की आळस येत असतो आपल्याला, तसं काहीच वाटलं नाही मला, खूप छान वाटलं. आणि महाराजांनी ही माझ्याकडून जी जी सेवा आहे तर ही माझ्याकडून व्यवस्थित पार पाडून घेतली. म्हणजे मला तरी असं वाटतं की तुम्ही पारायण करताय तर महाराज परीक्षा बघत असतील थोडीफार, पण महाराज आपल्याला साथ सुद्धा देतात. आपल्याला महाराज बघा, आपलं काही चुकत असेल पारायण करताना तरी सुद्धा महाराज समजून सुद्धा घेतात. आणि आपल्याला तसं तर महाराजांची रोज क्षमा सुद्धा मागायची आहे, कारण आपल्याकडून काही ना काही गोष्टी आपल्याकडून न कळतपणे सुद्धा घडतात आणि आपल्याकडून काही कमी सुद्धा पडू शकतं. त्यामुळे रोज महाराजांची क्षमा सुद्धा मागायचं. आपले महाराज समजून घेतात, आपले महाराज समजून घेतात, ते खूप दयाळू आहेत. तुम्ही सुद्धा पारायण करताय, अडचणी येतात, येऊ द्या, काही हरकत नाही, पण तुम्हाला नक्कीच महाराज तुमच्याकडून हे जी सेवा आहे नक्कीच तुमच्याकडून महाराज व्यवस्थित पार पाडून घेतील. त्यामुळे तुम्ही फक्त महाराजांवर विश्वास ठेवा, सगळं छान आणि व्यवस्थितच होणार, हा विश्वास ठेवा, सगळं छान आणि व्यवस्थितच होईल. ही छोटीशी माहिती तुम्हाला आवडली असेल, हा video तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जे कोणी या चॅनलवरती नवीन आहेत त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर बघा, तुम्ही सुद्धा पारायण करताय तर तुम्हाला काय अनुभव आलेले आहेत ते सुद्धा कमेंट बॉक्समध्ये लिहायला विसरू नका. आणि चला तर मग असंच भेटू एका नवीन टॉपिकसोबत नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत म्हणत राहा श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. धन्यवाद.